नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध, एक कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग 33वा. रात्री भोजन झाल्यानंतर मंचकावर पडून कर्ण विचार करत होता. द्वैतवनात जाण्यासाठी संयुक्तिक कारण शोधून काढायची जबाबदारी युवराजानं त्याच्यावर सोपवली आहे. या प्रदर्शनातून दुर्योधन काय साधणार आहे कोणास ठाऊक, परंतु युवराजाच्या इच्छेचा आदर करायचा तर कर्णाला तेवढं केलंच पाहिजे. रथाला बांधलेला अश्व इच्छा असो वा नसो रथासोबत फरफटत जावा तसं कर्णाचं झालं आहे. बरेच दिवस झाले कुठलं युद्धही नाही, तेव्हा मृगयाला जातो आहोत असं सांगून बाहेर पडता येईल. परंतु राजस्त्रियांना सोबत न्यायचं म्हटलं तर तेवढं कारण पुरेसं ठरणार नाही. एवढा मोठा वाडा मुलांशिवाय आज असा एकाएकी वाटतो. आई बाबा आणि सर्वात लहान पुत्र चित्रसेन सोडला तर वृषसेन, भानुसेन, प्रसेन, सत्यसेन आणि सुषेण हे सर्वजण संग्रामजितासह अंगदेशाला गेले आहेत. वर्षाकाठी घोषयात्रा काढून गोधनाची गणना, त्यांचं चिन्हांकन हे काम राजाच्या उपस्थितीत व्हावं या संकेताला अनुसरून शत्रुंजयानं याही वर्षी कर्णराजाला अंगदेशाला बोलावलं होतं. परंतु कर्णानं याही वेळी ती जबाबदारी शत्रुंजयावरच सोपवली होती आणि त्याच्या मदतीसाठी संग्रामजीत आणि वृषसेन यांना पाठवलं होतं. गंगेकाठच्या अरण्यात मनसोक्त वनविहार करायला मिळेल, मृगयाचा आनंद लुटता येईल म्हणून भानुसेनासह सर्वजण किती आनंदात होते. युवराज दुर्योधन द्वैतवनात जायचं कारण विचारतो आहे. मृगयेचं कारण सांगितलं तर स्त्रियांना सोबत नेता येणार नाही. घोषयात्रेच्या निमित्तानं द्वैतवनात गेलं तर? नाहीतरी राजानं सहपरिवार त्यासाठी जावं ही प्रथा आहेच. गोधनाची गणना करण्यासाठी राजपरिवारासह द्वैतवनात जायचं निमित्त चांगलं आहे. ठरलं तर उद्याच हे दुर्योधनाला सुचवायचं. पण हे सगळं खरं असलं तरी दुर्योधनाची शंकाही खरी आहे. वृषालीशी बोललं तरी तीही कदाचित तीच शंका काढेल, तेव्हा बोलून ठेवलेलं बरंच. म्हणून तो सहज म्हणावं तसं वृषालीला म्हणाला, आम्हालाही वनविहार घडावा अशी युवराजांची इच्छा आहे.
कुठं जायचं ठरवलं आहे? वृषालीनं विचारलं. द्वैतवनात जावं असं चाललं आहे. पांडव सध्या तिथंच येऊन राहिले आहेत ना? तो प्रश्न विचारण्याऐवजी सरळ द्वैतवनात कशाला असंच ती म्हणाली असती तर अधिक बरं झालं असतं. इतका तो प्रश्न तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. म्हणजे शेवटी कर्णाला वाटलं तसंच घडलं. वृषालीनंही तीच शंका काढली होती. तो विषय उडवून लावत कर्ण म्हणाला, असं म्हणतात खरं, परंतु त्यामुळे काय बिघडलं? एवढ्या मोठ्या वनात त्यांची आणि आपली गाठही पडणार नाही. शिवाय गोधनाची गणना करायची तर द्वैतवनातच गेलं पाहिजे आणि त्यासाठी राजानं जावं असा संकेतच आहे. आणि असं म्हणत कर्णानं वृषालीला बाहुपाशात ओढून घेतलं. मग हा संकेत तू का पाळला नाहीस? वृषाली म्हणाली. वृषालीच्या या प्रश्नावर कर्ण निरुत्तर झाला. वृषालीनं त्याला बरोबर पेचात पकडलं होतं. सांग ना महाराजा, हा संकेत तू का पाळला नाहीस? पांडवांना आपलं शक्तिवैभव दाखवण्यासाठीच घोषयात्रेचं प्रयोजन आहे हे खरं ना? चोरी करताना पकडलं जावं तशी कर्णाची अवस्था झाली. तो म्हणाला, पण तसा अजून ठरलं कुठं आहे? हा माझ्या मनातला विचार आहे. उद्या तो मी युवराजाला सांगणार आहे एवढंच. पण ते काही असो, तू घोषयात्रेसाठी येशील ना? आता वृषाली निरुत्तर झाली. कर्ण म्हणाला, वृषाली, युवराजाचा प्रत्येक विचार मला आवडतोच असं नाही, पण कर्णाचं आयुष्य आता दुर्योधनाच्या इच्छेशी बांधलं गेलं आहे. दुर्योधन नसता तर कर्ण नसता आणि त्याचं हे राजवैभवही अस्तित्वात नसतं. त्या सगळ्या भावांशी माझं काहीही वैर नाही, पण प्रेक्षणगृहात भीमानं केलेला अपमान, स्वयंवर प्रसंगी द्रौपदीनं केलेला अपमान मी कसा विसरू? ते सारं आठवलं तरी मस्तकात पुन्हा तीच सुडाची आग पेटते आणि त्या आगीत जग जाळून टाकावं असं वाटतं. महाराजा, महाराजा, तुझं आयुष्य युवराजाच्या इच्छेशी बांधलं गेलं आहे हे जेवढं खरं आहे तेवढंच माझंही आयुष्य तुझ्या इच्छेशी बांधलं गेलं आहे हे का मी तुला सांगायला हवं? वृषालीला हृदयाशी कवटाळून घेत कर्ण म्हणाला.
सकाळी गंगा स्नानाहून परत येताच कर्णानं युवराजाकडे दूत पाठवला आणि दूतापाठोपाठ तोही दुर्योधनाच्या महालात उपस्थित झाला. कर्ण येणार आहे म्हणून शकुनीही आधीच येऊन बसला होता. युवराज, कर्ण म्हणाला, द्वैतवनात जाण्यासाठी सांगता येईल असं योग्य कारण सापडलं आहे. आपलं विपुल गोधन द्वैतवनातच आहे, तेव्हा त्याची गणना करण्यासाठी आपण जाऊ शकतो. महाराजही त्याला आक्षेप घेतील असं वाटत नाही. मार्गशीर्ष महिना म्हणजे घोषयात्रेचेच दिवस नाही का? कर्णाची ती अचाट कल्पना ऐकून दुर्योधनाला इतका हर्ष झाला की त्यानं कर्णाला मिठीच मारली. कर्णाची ती कल्पना शकुनीलाही तेवढीच आवडली. कालपासून हे आपल्याला कसं सुचलं नाही यावर तो मनातच चडफडला. परंतु कर्णाचं अभिनंदन करत तो म्हणाला, आक्षेप कसला अंगराज, कदाचित ते स्वतःच आपल्याला द्वैतवनात जाऊन या म्हणून आज्ञा देतील. <laughs> द्वैतवनातील गोधनाची गणना, त्याचं चिन्हांकन हे सारं तातडीनं होण्याची गरज आहे हे तिथं काम करणाऱ्या अविपालकानंच महाराजांना सांगितलं तर त्यांना ते पटण्यासारखं होतं. योगायोग असा की द्वैतवनातील गोपाळांचा प्रमुख अविपाल समंग हा त्याच संदर्भात महाराजांची भेट घेण्यासाठी हस्तिनापुरात आलेला होता. दुर्योधनानं तातडीनं त्याला बोलावणं पाठवलं आणि त्याची महाराजाशी भेट घडवून आणण्याची व्यवस्था केली. समंगानं आपली जबाबदारी पार पाडल्याचा संकेत मिळताच कर्ण आणि शकुनी यांना सोबत घेऊन दुर्योधन महाराजाच्या भेटीला गेला. चर्चेला तोंड फोडत शकुनी म्हणाला, महाराज, तो अविपाल समंग आपल्या भेटीला येऊन गेला असेलच. तो युवराजांकडेही आला होता. म्हटलं महाराजांना जाऊन भेट, मग काय ते ठरवता येईल. तो म्हणतो तेही खरंच आहे म्हणा. गोधनाची गणना आणि चिन्हांकन फार आवश्यक आहे. गोधन हे कुठल्याही राज्याचं भूषणच <laughs> आणि तेव्हा त्याबाबत फार उशीर नको. आणि मार्गशीर्ष महिन्याचा हा काळ त्यासाठी फार चांगला.
आपली अनुमती असेल तर युवराज दुर्योधन आणि आम्ही जाऊन येतो. हा, म्हणजे घोषयात्रा म्हणजे क्षत्रिय राजपुत्रांच्या दृष्टीनं किती आनंदाची गोष्ट आहे. <laughs> सोबतच त्यांना मृगयेचाही आनंद लुटता येईल. मद्य, मृगया, मदिराक्षी आणि अक्ष हे सद्गुण आम्ही क्षत्रियांनी जोपायचे नाही तर कोणी? महाराजाची मूक संमती गृहीत धरून शकुनीनं हसत हसत आपलं म्हणणं पुरं केलं. महाराजा म्हणाला, तू म्हणतोस ते खरं आहे शकुनी. राजपुत्रांना मृगयेचा आनंद मिळायलाच हवा. गोधनाची गणना होणंही आवश्यकच आहे. त्याबाबत अविपालकांवर विसंबून चालत नाही. पण सध्या पांडव द्वैतवनात आहेत असं मी ऐकतो. ते तिथं असताना तुम्ही न जाणं हेच हितकारक ठरेल. उगाच काही संघर्षाचा प्रसंग उद्भवला तर? आम्ही काही त्यांना भेटायला जात नाही आहोत. अपेक्षित तेच समोर आल्यानं दुर्योधन तडकलाच. ते असतील तिथं आम्ही जाणारच नाही. उलट ते समोर आले तर आम्ही त्यांना टाळून पुढे जाऊ. आणखी काय पाहिजे? काळजी करत धृतराष्ट्र म्हणाला, तू काळजी घेतलीस तरी संकट टळत नाही बाळ. मला तर त्यांच्याजवळ जाण्यात सुद्धा संकट दिसतं. आणि असं पहा, ते आधीच वनवास भोगत आहेत, तेव्हा आपण कशाला उगीच त्यांना त्रास होईल असं वागायचं? तू नाही पण तुझ्या एखाद्या सैनिकानं किंवा आणखी कोणी उगाच काही आगळीक केली तर, आणि त्यातूनच काही संघर्ष उद्भवला तर, तेव्हा ते नकोच. घोष यात्रेसाठी तुझ्याऐवजी दुसरा कोणीतरी जाईल. महाराज, <laughs> समजुतीच्या स्वरात शकुनी म्हणाला, धर्मराज युधिष्ठिर समजदार आहे. आमच्याशी शत्रुत्व उद्भवेल असं तो काही करणार नाही. द्यूत सभेत त्यानं तसं वचनच दिलं आहे. तो भीम थोडा आतताई आहे खरं, पण तो कितीही रागीट असला तरी युधिष्ठिराच्या आज्ञेबाहेर जात नाही. तेव्हा आपण निसंकोच अनुमती द्यावी असं मला वाटतं. दुर्योधनाला मृगयेची आवड आहे. मृगयेसोबत आपल्या गोधनाचीही गणना होऊन जाईल. आणि आपण एवढी काळजी का करता महाराज? सोबत सोबत मी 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 आहेच ना. आमच्यापैकी कोणीही त्यांच्या जवळ जाणार नाही की आमच्यापासून त्यांना कसला त्रास होणार नाही हे मी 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 स्वतः पाहीन. मग तर झालं. शकुनीनं एवढं आश्वासन दिल्यावर महाराजा तरी काय बोलणार? ठीक आहे, जशी तुमची इच्छा, निरुपाय होऊन तो म्हणाला. गंगेपलीकडे उत्तर पांचाल सीमेपर्यंत पसरलेलं विस्तीर्ण आणि निबिड अरण्य म्हणजे द्वैतवन. त्या वनात नाना प्रकारच्या वृक्षांची इतकी दाटी लागून राहिली आहे की अनेक ठिकाणी सूर्यकिरण जमिनीपर्यंत पोचत नाही. वनांच्या काही भागावर गंधर्वांचा राजा चित्रसेन याचं राज्य आहे. खेरीज यक्ष, किन्नर, नाग आदी काही जमातीही तिथं राहतात. वनाच्या सीमेलगत गवताळ भागात कुरूंचे गवळीवाडे आहेत. त्यातून वाढणारं पशुधन म्हणजे कुरुराज्याची मोठी संपत्ती. राजवाड्यात नित्य लागणारं घडे भरून भरून तूप, यज्ञात बळी देण्यासाठी आणि मांसासाठी लागणारे तरणे खोंड द्वैतवनातूनच येतात. शिवाय मध, मृगाजीन, व्याघ्रांबर आदी वनसंपत्तीही द्वैतवनातूनच येते. वनाच्या मध्यभागी असलेला सरोवर सदृश्य तलाव म्हणजे द्वैतवनाचं भूषणच. रात्रीच्या घनदाट अंधारात पाण्यावर येणारी श्वापद टिपावी ती द्वैतवनातच. रात्र चांदणी असेल तर मृगयेचा आनंद आणखीनच द्विगुणित होतो. पांडव सध्या या तलावाजवळच राहतात. गंधर्व राज चित्रसेन यानंच त्यांना द्वैतवनात आश्रय दिला आहे असं म्हटलं तरी चालेल. तसं पाहता तो युधिष्ठिराचा मित्रच आहे. राजसूय यज्ञाच्या वेळी चित्रसेन 400 अश्वांची भेट घेऊन इंद्रप्रस्थाला आला होता. गंधर्वराज चित्रसेनाची ती स्नेहभेट पांडवांच्या मनात अजूनही ताजी आहे. हिमालया पलीकडील इंद्रलोकातही चित्रसेनाचा वावर असतो. अर्जुनाची आणि त्याची दुसरी भेट इंद्रलोकातच झाली.
तिथंच त्यानं अर्जुनाला अभिनय आणि नृत्य गायनादी अनेक कलाप्रकार शिकवले. पांडव हिमालयातून द्वैतवनात आले ते त्यानंतरच. महाराजाची अनुमती मिळायचाच काय तो अवकाश होता. वार्षिक घोषयात्रेची तयारी जोमानं आणि उत्साहानं सुरू झाली. सहस्त्रावधी रथ, तेवढेच हत्ती, अश्व आणि सहस्त्रावधी पदातींचं चतुरंग दल सिद्ध झालं. राजपरिवाराची सुरक्षा आणि संकटकालीन तरतूद म्हणून हे सारं हवंच होतं. त्यात कोणाला कुरूंच्या वैभवाचं प्रदर्शन दिसत असेल तर त्याला युवराज दुर्योधन तरी काय करणार? दुःशासन, दुर्मुख, दुर्जय, दुर्घर्ष, दुर्मर्षण, विविंशती, सह, दुस्सह, विकर्ण, दुष्कर्ण, दृढ, दृढायुध, उग्र, उग्रायुध, चित्र, उपचित्र, चित्रक, चित्रचाप, चित्रबाहू, चित्रकुंडल, चित्रवर्मा, चारुचित्र, चित्रसेन, पुरुमित्र, नंद, उपनंद इत्यादी दुर्योधन बंधूंनी निघायची तयारी केली. दुर्योधनाचे हे अनेक बंधू म्हणजे बरेचसे धृतराष्ट्राचे दासी पुत्रच आहेत. त्यांचा पिता धृतराष्ट्र आहे म्हणून त्यांना दुर्योधनाचे बंधू म्हणायचं एवढंच. एरवी आंधळ्या राजाला काय किंवा दुर्योधनाला काय, त्यांची नावही माहीत नसतात. युद्ध किंवा अशा एखाद्या वेळी त्यांची आठवण होते एवढंच. सहस्त्रावधी दास दासींच्या जथ्याखेरीज गोमासापासून अनेक प्रकारचे चविष्ट पदार्थ तयार करणारे बल्लव, वारुणी, सोम, मैरेयक आदी विविध प्रकारची मद्य तयार करणारे सुराकुशल रसकर्मी, मद्य पुरवणारे सेवक, विविध प्रकारची वाद्य वाजवण्यात कुशल असलेले यंत्रकार आणि नर्तन गायन करून मन रिझवणारे कलावंत असे अनेक लोक याआधीच पुढे पाठवण्यात आले होते. खेरीज सैनिकांना पाहिजे असलेल्या वस्तू पुरवणाऱ्या तुलाघरांचे आणि सार्थवाहांचे कित्येक चमूही घोषयात्रेसोबतच होते. सर्व तयारी झाल्यावर परमस्नेही अंगराज कर्ण, गांधारराज शकुनी, आपले दुःशासनादी सर्व बंधू आणि युवराज्ञी भानुमती, वृषाली, पुरुषणी आदी स्त्री परिवारासह दुर्योधन घोषयात्रेसाठी मार्गस्थ झाला. गंगा ओलांडून सर्व दले द्वैतवनाकडे निघाली.
मार्गशीर्ष महिन्याच्या त्या रम्य पर्व काळात प्रवास कसा सुखावह वाटत होता. अरुंधती, मधुमालती, बिंब अशा कितीतरी लता वनस्पतींनी आच्छादलेल्या अर्क, अशोक, अश्वत्थ, आम्र, इंगुदी, कदंब, कर्णिकार, किंशुक, वट, काटज, धुरंधर, बिल्व, बकुल, देवदार, ताल, शाल, शालमली, सप्तपर्ण, शिंशु, पुत्राग्न, रुद्राक्ष, चंदन, खदीर आदी वृक्षांच्या दाटीतून मार्ग काढत घोषयात्रा पुढे चालली होती. जिथं रथांना पुढे जाता येईल एवढा मार्ग सापडत नव्हता, तिथं हत्तींच्या मदतीनं वृक्ष भुईसपाट करून मार्ग काढले जात होते. घोषयात्रा थांबेल त्या ठिकाणी श्रम परिहाराची सर्व सामग्री आधीच सिद्ध होती. सर्वत्र दुधातुपाची आणि मद्य मांसाची रेलचेल चालली होती. कोणालाही कशाचीच म्हणून उणीव भासत नव्हती. गवळीवाडे जवळ आल्यावर घोषयात्रा विसर्जित झाली. घोषयात्रेच्या निवासाची आणि भोजनाची उत्तम व्यवस्था सिद्ध ठेवून अविपाल समंग युवराजाच्या आगमनाची प्रतीक्षाच करत होता. प्रवासानं थकलेले सैनिक शिबिरांमधून विश्रांती घेऊ लागले. गोधनाची मोजदाद सुरू झाली. दुभत्या गायी, वासरं, 3 वर्षांचे तरणे खोंड वेगळे करून त्यांची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक जनावरांच्या पाठीवर खुणेसाठी तापल्या सळईचे डाग उठवण्यात आले होते. गेल्या वर्षांपेक्षा यावर्षी पशुधनात वाढ झाल्याबद्दल युवराजानं अभिपाल समंग आणि त्याच्या गोपालांना धन्यवाद दिले. आणि पुढे.